श्री स्वामी समर्थ. गोविंदशास्त्री ह्यांची गोष्ट. अक्कलकोटास गोविंदशास्त्री म्हणून एक ब्राह्मण होते. ते विरक्त असून भक्तिमान होते, परंतु कुटुंबाच्या काळजीमुळे फार विचार करीत असत. त्यांच्या त्यांचा स्वामींच्या त्यांचा स्वामींच्या दर्शनास येण्याचा नित्यक्रम असे व त्यांना असे वाटे की कुटुंबाची काही निश्चिती झाली असती तर आपणास श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करण्यास वेळ मिळाला असता. लोकांकडे भिक भिक्षुकी करून मन अगदी कंटाळून गेले, पण काय करावे, काही उपाय चालत नाही व त्यांना व त्यांनी विचार केला, महाराज पुष्कळ लोकांचे हेतू पूर्ण करतात, तर आपणही महाराजांना विचारून पाहावे, मग जे असेल ते आपले प्रारब्ध, असा विचार करून त्यांनी महाराजांचे दर्शन घेऊन खाली बसले असता व आत्ता विचारावे असे मनात येताच तो त्या तो त्यांच्या तोंडाकडे बघून महाराज म्हणाले, तुमच्या घराच्या पर तुमच्या घराच्या परसात दुपारीचे झाड आहे, त्याखाली जे आहे ते घेऊन स्वस्थ हरिहरी करत बसा. हे महाराजांच्या मुखातील वाक्य ऐकताच शास्त्रीबुवांच्या आनंदाचा पार पारा राहिला नाही. मग स्वामी चरणी वंदन करून परत घरी गेले व घरी जाऊन महाराजांच्या आज्ञेप्रमाणे परसातील फुला फुला फुलझाडाखाली खोदून पाहिले तर काय, तिथे त्यांना पुरलेले पुरलेले धन सापडले व त्यांना महाराजांच्या कृपेने धनलाभ झाल्यावर शास्त्रीबुवांच्या आनंदास काय शास्त्रीबुवांच्या शास्त्रीबुवांच्या आनंदास काय विचारावे. मग मोठ्या प्रेमाने महाराजांना शरण जाऊन त्यांनी आपला काळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत घालवला. अशी ही गोविंदशास्त्री यांना स्वामींची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.